सागर पार्क मैदानावर सुरू असलेल्या बहिणाबाई महोत्सवात शुक्रवारी संध्याकाळी हास्य कलावंत कुशल बद्रिके आणि श्रेया बुगडे यांचा चला हवा करूया हा विनोदी कार्यक्रम संपन्न झाला. सुरुवातीला कलावंत कुशल बद्रिके व श्रेया बुगडे यांनी मनोगत व्यक्त केले.
आणि अशा महोत्सवात काम करायला मिळतंय हे मला वाटतं आमच्या दोघांचंही भाग्य आहे.
जळगावमध्ये आधी आम्ही कार्यक्रम केला आहे, पण बहिणाबाई महोत्सवामध्ये ही आमची पहिली वेळ आहे. जसं दीपक दादांनी सांगितलं की बहिणाबाई महोत्सवाचं हे 10वं वर्ष आहे. मला असं वाटतं की हा निव्वळ योगायोग नसावा, कारण हवा येऊ द्या ह्या कार्यक्रमाला सुद्धा 10 वर्ष पूर्ण झालेली आहे.
या कार्यक्रमाला जळगावकर रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. 5 वाजेपासूनच रसिकांची गर्दी जमायला सुरुवात झाली होती. आयोजकांनी बसायला खुर्च्या ठेवल्या होत्या, मात्र त्या संपूर्ण पॅक होऊन बरेच रसिक उभे राहून कार्यक्रमाचा आनंद घेत होते.
घरचं वरण भात तोंडाला लागत नाही हो.
हा.
म्हणजे सणवार उत्सव तुमचे होतात, पण बंदोबस्ताला खांब म्हणून आम्ही उभे राहतो. आम्हाला स्वतःच्या घरी जाता येत नाही हो.
साहेब, ओ साहेब, साहेब, वरण भात आता कुकर लावला हो, गरम गरम खाऊन घ्या.
म्हणजे वरण भात हे हा पोलीस स्टेशन
हो हो, घ्या, खाऊन घ्या.
वरण द्याला थोडस वरण घ्या त्याच्यात, घ्या घ्या, भात घ्या, थोडा भात घ्या, घ्या घ्या, हा घ्या, हा हा पोटभर खातो.
अजून देऊ? घे घे. अजून भात घ्या, पोटभर खा, पोटभर घ्या घ्या.
काय गावडे थापायला आलात काय बाई? पोलीस स्टेशन इथं नीट वागायचं.
चालेल.
हा नाही नाही काय नाही, एक काय नाही.
बरोबर.
हा बोला, नाव बोला तुमचं.
शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे.
हा अरे काय लागतात.
हा ना,
मी तर म्हणतो तुम्ही ना इथे लघु उद्योग मध्ये तुम्ही कुठेतरी स्टॉल घ्या.
हा चांगलं आहे, बचत गटामध्ये नाही.
हा जबरदस्त, हा घ्या घ्या,
हा, शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे आणि स्वतःच नाव घेते गा तू उखाणे,
जबरदस्त. काय म्हणलं बाई?
गा तू उखाणे.
उखाणे गाऊ आपल्याला काय?
हा
अरे शेंगदाण्याची केली उसळ आणि त्यात घातले वाटाणे.
आहा, आणि येऊ कशी कशी नांदायला, हो येऊ कशी कशी नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो येऊ कशी कशी नांदायला.
ए बाई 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 बाई, ए बाई, ए, ए! अरे काय डोक्यावर पडलं का काय तुम्ही?
नाही
नीट नॉर्मल नाव सांगा ना यार.
नाही, अहो असं नावच सांगितलं ना, गा तू उखाणे, गायत्री तुकाराम उखाणे.
काय म्हणजे? गायत्री तुकाराम उखाणे.
हा
बाई उखाणे आडनाव आहे म्हणून सगळं उखाण्यात बोलायची गरज नाही, नॉर्मल माणसासारखं बोला.
नाही नाही, होय होय.
प्रॉब्लेम काय आहे?
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
काय म्हणला बाई?
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
अफवा आहे ताई, अफवा आहे. आता एरियाज मध्ये आल्यावर बघूया काय होतंय ते. हा बोला, पुढे बोला तुम्ही.
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
हा हा हा
2 दिवस झाले तरी यांचा नाही पत्ता, हो यांचा नाही पत्ता.
हे म्हणजे किसिंग केस आहे, मिसिंग केस आहे म्हणलं, मिसिंग केस आहे.
हा हा, हो हो,
हा पत्ता नाही म्हणजे मिसिंग केस आहे. बाई, मिसिंग झालेल्या माणसाचं नाव सांगा.
बाजूला व्हा.
परप्रांतीय माणूस.
परप्रांतीय?
हा, हे सतीश झा बाजूला वा सारखी माणसं ही जी आहे.
अहो तुम्ही बाजूला व्हा.
हा, सॉरी सॉरी,
हा, आणि आता माझ्याकडे नीट बघा.
तुमच्याकडेच बघतोय.
हा,
अरे तुम्ही सांगताय ते बघतोय, बोला. बाई, कार्यक्रम केव्हा सुरू झाला? आता कुठे रांगोळी काढताय?
नीट बघा ना.
अच्छा, रम्मी कसा पॉइंट?
हो, काय
ओ भाई, ऑन ड्युटी आम्ही. हे काय करताय तुम्ही?
चाललंय तुमचं? पोलीस आहेत सगळे.
हे काय करताय तुम्ही?
नीट बघा ना तुम्ही.
बाई, दिवाळीला अजून लय वेळ आहे, आता कुठं चकल्या पाडताय?
अहो काय तुम्ही नीट पण बघत नाही.
काय
ऐका आता, अंगणात पेरले पोतभर गहू.
हे असे? बाई, गहू जर हे तुम्ही असे पेराल तर पीक कसं उगवलं असं?
हा, बघा, अंगणात पेरले पोतभर गहू, लिस्ट आहे मोठी, आता कुणा कुणाचं नाव घेऊ?
बाबो, बाईची लिस्ट लई मोठी आहे, बाई लई चालू आहे. ए बाई, मिसिंग झालेल्या माणसाचं तेवढंच नाव सांगा पटकन.
हा हो सांगते.
हा,
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून.
केलाच पाहिजे. माणूस रिटायर झाला म्हणून काय झालं, मोठा माणूस केला पाहिजे.
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून, आणि तुकारामरावांचं नाव घेते पाच गडी राखून.
हा बाई, पाच नाही तरी पाच तरी पाच काय ना तुझ्या.
कुत्र्या
ओ बाई, ऑन ड्युटी ऑफिसर डायरेक्ट हात टाकीन. काय HPL ची अख्खी टीम लावली का काय तुम्ही?
कुत्र्यात कुत्र, ऍजेशन कुत्र. असं
बाई, अल्सेशन कुत्रा असं करत नाही बाई.
असं नाही करत?
2 वर्ष डॉग स्क्वॉड लावतो तुम्ही, मला माहितीये.
अच्छा, मग कसं करतात?
अल्सेशन कुत्रा
हा वा,
जरा कॉन्सन्ट्रेट करा ना.
एकदा दाखवा.
हा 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 हा,
हो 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 हो.
अरे तो पाय वर करा ना.
एक सेकंड. हो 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 हो.
हे गावठी कुत्रे.